इझी तुम्हाला गव्हाणीमध्ये मका टाकायची आहे, थ्रेशिंग होणार, थ्रेशिंग केल्यानंतर बुरकुंडे मागे पडणार आणि ट्रॉलीमध्ये किंवा तुम्ही खाली म्हटलं तरी खाली सुद्धा तुम्ही याच्यामध्ये लावू शकताय. हे एलिव्हेटर तुम्ही जर खाली घेतलं तर इथं पोतं लावू शकता तुम्ही, किंवा हा एलिव्हेटर तुम्ही ट्रॉलीत जरी टाकायचं म्हटलं तरी ट्रॉलीत टाकू शकताय. एका तासाला साधारणतः चार हजार किलो ते सहा हजार किलो म्हणजे थोडक्यात चार ते सहा टनापर्यंत याची कॅपॅसिटी आहे. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संभाजी पाटील Baramati ट्रॅक्टर्स प्रायव्हेट लिमिटेडच्या दालनातून आपल्याशी थेट संपर्क साधत आहे. कायमप्रमाणेच आज आपण आपल्या सर्व शेतकरी बंधूंच्यासाठी एक नवीन मशीन आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहे. सध्या मका सीझन तोंडावर आलेला आहे आणि अशा मका सीझनसाठी आपण डायरेक्ट एलिव्हेटरवाली मशीन जी आहे ही आम्ही समोर घेऊन येत आहे. चला तर त्या मशीनची आपण माहिती घेऊया. शेतकरी बंधूंनो, आतापर्यंत आपण ज्या मशीन्स बघत होतो त्याच्यामध्ये जी मक्का मशीन आहे ती मक्का मशीन आपण डायरेक्ट फीडिंग करायचं आणि त्याच्यामध्ये आपण ते थ्रेशिंग करत होतो. आता सध्या आपल्याकडं अमन टोका ही जी मशीन आहे ही मशीन आता आपल्या दालनामध्ये आहे. त्या मशीनचे आपण खास वैशिष्ट्य पाहायचे आहेत. ॲक्च्युली ही कन्व्हेअर वरती चालणारी मशीन असून याच्यामध्ये मॅनपॉवर जो आहे तो मॅनपॉवरचा विषय जो आहे तो सर्वात कमी लागतो. तर त्या दृष्टिकोनातून आपण याची माहिती घेऊया. सुरुवातीला ट्रॅक्टर एच पी विचारात घेता मिनिमम चाळीस एच पी पासून वरच्या कोणत्याही ट्रॅक्टरसाठी ही मशीन सुटेबल आहे. पाचशे चाळीस आर पी एम आणि एक हजार आर पी एम अशा दोन व्हेरियंटमध्ये ही मशीन बनते. ट्रॅक्टरच्या पीटीओच्या माध्यमातून इथं आपण त्याला ड्राईव्ह दिला जातो आणि बेल्टच्या साह्यातून आपण त्याचा ड्रम हा वरच्या पुल्लीच्या माध्यमातून फिरवत असतो. जिथं आपण ट्रॉली जोडतो त्या ट्रॉलीच्या हिचमध्ये आपण हा हुक जोडल्यानंतर आपण ही मशीन कुठेही ट्रेल करू शकतो. पाचशे चाळीस आणि एक हजार आर पी एम वरती तो थ्रेशर आहे, तो थ्रेशर त्या पद्धतीने काम करत असताना त्याच्यामध्ये ऍक्च्युअल काम कसं होतं हे आपण मागच्या बाजूने पाहूया. मशीन सुरुवातीला कशी काम करते हे आपण पाहूया. पूर्ण मका जी आहे म्हणजे सह ज्याला आपण छिलका म्हणतो, छिलका न काढता आपण मशीनचं या गव्हाणीमध्ये आपण पूर्ण मका टाकतो. या एलिव्हेटरच्या साहाय्याने मका थ्रेशर बॉक्समध्ये जातो आणि जिथं थ्रेशिंग केल्यानंतर मका थ्रेश केली जाते. आता याच्यामध्ये खाली ठेवल्यामुळं तुम्हाला मॅन पॉवर जे आहे ते मॅन पॉवर खूप कमी राहते आणि त्याच्यामुळे तुम्हाला इझिली जे आठ नऊ आठ नऊ जी माणसं लागतात ते तुम्ही दोन ते तीन माणसांच्या जोरावरती ही मशीन चालवू शकताय. त्याच्यानंतर याच्यामध्ये जेव्हा तुमची मका वरती थ्रेशिंगसाठी येते तेव्हा या ड्रममध्ये ती पूर्ण छिलक्यासह पातेऱ्यासह ज्याच्या पाला आहे त्या पाल्यासह तुम्ही मशीन श्रेड करताय, म्हणजे श्रेडिंग करताय किंवा त्याला थ्रेशिंग करतो म्हणतो. आणि थ्रेशिंग केल्यानंतर आपण जी मका तयार झालेली आहे ती मका तुम्हाला त्या मक्याचा जो पार्ट आहे तो पार्ट तुम्हाला बुरकुंड्याचा पार्ट आहे तो इथून तुम्हाला मागे खाली पडतो आणि त्याच्यानंतर या चाळणीतून मागे मागे येतो आणि मागे बुरकुंडे पडतात त्याचे या बाजूला. आणि जी मका तयार आहे ती मका तुम्हाला या थ्रेशिंग मधून तुम्ही इकडे जर तुम्ही पाहिलं तर याच्यामध्ये तुम्हाला या एलिव्हेटरच्या साहाय्याने तुम्हाला ट्रॉलीमध्ये सुद्धा लोड करता येते. म्हणजे बघा, तुम्हाला कुठेही पोतं लावायचं नाहीये किंवा कुठेही तुम्हाला एक्स्ट्रा माणसं लावायची नाहीयेत. इझी तुम्हाला गव्हाणीमध्ये मका टाकायची आहे, थ्रेशिंग होणार, थ्रेशिंग केल्यानंतर बुरकुंडे मागे पडणार आणि ट्रॉलीमध्ये किंवा तुम्ही खाली म्हटलं तरी खाली सुद्धा तुम्ही याच्यामध्ये लावू शकताय. हे एलिव्हेटर तुम्ही जर खाली घेतलं तर इथं पोतं लावू शकता तुम्ही, किंवा हा एलिव्हेटर तुम्ही ट्रॉलीत जरी टाकायचं म्हटलं तरी ट्रॉलीत टाकू शकताय. अशा मशीनची कॅपॅसिटी बद्दल आपण जर विचार केला तर एका तासाला साधारणतः चार हजार किलो ते सहा हजार किलो म्हणजे थोडक्यात चार ते सहा टनापर्यंत याची कॅपॅसिटी आहे. ही मशीन गव्हर्नमेंटच्या लिस्टमध्ये अप्रूव्हल आहे. याला तुम्हाला गव्हर्नमेंटची पन्नास टक्के सबसिडी उपलब्ध आहे. याला महिंद्रा फायनान्स कडून फायनान्स सुद्धा तुम्हाला उपलब्ध केलेला आहे. शिवाय तुम्ही इतर बाबतीमध्ये समजा जसे की फायनान्समध्ये ट्रॅक्टरवरती लोन घेऊन सुद्धा ही मशीन तुम्ही खरेदी करू शकताय. अशा या मशीनचा दिवसेंदिवस लोकांच्या मध्ये चर्चा होत आहे. तर आमच्या Baramati ट्रॅक्टर्स प्रायव्हेट लिमिटेडच्या खाली दिलेल्या पूर्ण ऍड्रेसवरती तुम्ही कुठेही कॉल करू शकताय किंवा प्रत्यक्षात येऊन आमच्या दालनामध्ये ही मशीन बघू शकताय आणि खरेदी करू शकताय. याला थोडक्यात तुम्हाला सांगायचं आहे की सध्याची मॅनपॉवर जर विचारात घेतली, मनुष्यबळ आता तोकडं झालेलं आहे, त्यामुळं मनुष्यबळ वाचवण्यासाठी अमन टोकाई मशीन Baramati ट्रॅक्टरच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. आता आज रोजी दोन हजार चोवीस ऑगस्ट महिन्यामध्ये या मशीनची किंमत आहे दोन लाख सत्तर हजार रुपये. आमच्या दालनामध्ये आल्यानंतर तुम्ही थोडाफार डिस्काउंट यामध्ये ऑफर करू शकतो आपण, पण काही काळासाठी तो डिस्काउंट आमच्याकडे ऑफर असतो. आमच्याकडून तुम्हाला फायनान्स मिळेल, सबसिडी मिळेल आणि याला थोडाफार डिस्काउंट सुद्धा मिळू शकतो. धन्यवाद. आपण असेच वरचेवर आमच्या या Krushivalच्या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या अवजारांची आम्ही माहिती घेऊन येत असतो. आम्ही खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही आमच्या दालनामध्ये व्हिजिट करू शकताय आणि अधिकची माहिती मिळवू शकताय. धन्यवाद.